Ratnadeep vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या चॅनलवर एक नवीन रेसिपीज घेऊन आलेलो आहोत. म्हणजे गणपती आहेत आजच्या दिवशी आणि आज आपण करणार आहोत पनीर चिल्ली. पाच किलोची पनीर चिल्ली आपण करणार आहोत आज. पाच किलो पनीरची चिल्ली करणार आहोत आज. त्यासाठी इकडे कटिंग चालू आहे सर्व. शिमला मिरची, कांदा, लसूण पेस्ट करणार आहोत बारीक आणि अद्रक पण बारीक वा वाटून घेणार आहोत. इकडे तुम्ही पाहू शकता आपण पनीरचे बारीक बारीक पीसेस कापून घेतोय. आज मी तिसऱ्यांदा एवढ्या क्वांटिटीमध्ये पनीर चिल्ली बनवणार आहे. लास्ट टाईम गणपतीमध्येच मी पाच किलोची पनीर चिल्ली बनवली होती. पहिल्यांदा आपण आता हे मैदा घेतलेला आहे, साधारणतः पाव किलो मैदा घेतलेला आहे आपण, अडीचशे ग्राम. त्यानंतर आता आपण तितक्याच क्वांटिटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत, जेणेकरून आपले पनीरचे पकोडे क्रिस्पी होतात थोडे, म्हणून तितकीच क्वांटिटी आपण ॲड करतोय त्याच्यात. आता आपण यामध्ये थोडंसं ब्लॅक पेपर ॲड करतोय. आपण याच्या जागी व्हाईट पेपर देखील वापरू शकतो. तसंच आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे यामध्ये आपण. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतोय. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करत जाणार आहोत. एकदम पाणी जास्त टाकलं तर आपल्याला त्याचा अंदाज नाही येत, म्हणून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपण यात पाणी ॲड करणार आहोत. आणि थोड्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करण्याचा एक ॲडव्हान्टेज असतो की याचे लम्प्स नाही बनत आपले यामध्ये. व्यवस्थित एकदम आपल्याला जसं हवं तसं आपण बॅटर बनवू शकतो, थोडं थोडं पाणी ॲड करत जाऊन. तुम्ही पाहू शकता गाईज, इथे आपल्याला जसं हवं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला रेडी आहे आपलं बॅटर. इकडे मिक्स करायला मला मानसी मदत करत आहे. तिच्या मदतीशिवाय व्हिडिओ देखील बनवता येत नाही, म्हणून मी आज तिला म्हटलं तू मिक्स कर पूर्ण, मी व्हिडिओ बनवतोय. आता यामध्ये आपण थोडं अजून पाणी ॲड करूया.
एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही, एकदम व्यवस्थित थिकनेस आहे. कोटिंग व्यवस्थित होईल अशाने.
इकडे आता आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे.
पनीरचे पीसेस या आपण मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून एकदम व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आता एक एक दोन दोन करून आपण पनीरचे पीस यामध्ये सोडणार आहोत गरम तेलामध्ये. व्यवस्थित असे आपण पनीर पकोडे आता फ्राय करणार आहोत. एकदम थोडासा ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे ते पनीर पकोडे. हेच पनीर पकोडे आपण फक्त कधी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतो. सॉसबरोबर किंवा शेजवानबरोबर अतिशय सुंदर चवीला लागतात. तर आत्ता सध्या तरी आपण पनीर चिल्लीसाठी बनवतोय. आपण छानपैकी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण पहिल्यांदा लसूण टाकणार आहोत. मी लसूण हे एकदम खूप जास्त प्रमाणात वापरतो. त्याचं कारणसुद्धा असं आहे की अद्रक आणि लसूण जास्त वापरल्यामुळे पनीर चिल्ली एकदम चविष्ट होते. आता आपला संपूर्ण लसूण यामध्ये टाकून झालेला आहे ऑलमोस्ट. आता हे मध्यम आचेवर आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. थोडासा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपण छानपैकी हे परतवून घेणार आहोत.
छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं अद्रक टाकणार आहोत. आता आपण हे अद्रक ॲड करतो याच्यामध्ये. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये किती क्वांटिटीमध्ये काय काय वापरलं ते लिहून देणार आहेच, ते तुम्ही पहा खाली जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण डिटेल्स असेल सामानाची. हे आता आपण छानपैकी परतवून घेतोय. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला we like करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज पुढे येत राहतील. आणि मंडळी इकडे तुम्ही पाहू शकता पब्लिक जमा झालेले आहे इकडे आपली रेसिपी पाहण्यासाठी. इकडे पाहू शकता तुम्ही आता इकडे छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येत चाललेला आहे. आता आपण यामध्ये बारीक उभ्या कापलेल्या तिखट मिरच्या ॲड करणार आहोत, जेणेकरून थोडा स्पायसीनेस यामध्ये येणार आहे. आता छानपैकी हे पण शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा ॲड करतोय. आता कांदासुद्धा आपण छानपैकी शिजवणार आहोत. थोडासा कांदा नरम पडेस तोपर्यंत आपण शिजवणार आहोत. कांदा छानपैकी नरम पडला की आपण यामध्ये पुढे जाऊन शिमला मिरचीसुद्धा ॲड करणार आहोत. जोपर्यंत कांदा जोपर्यंत नरम पडत नाही तोपर्यंत असंच परतवत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपलं अद्रक लसूण पेस्टसुद्धा खाली लागणार नाही. छानपैकी आता कांदा देखील नरम पडत चाललेला आहे.
आता आपण शिमला मिरची ॲड करतोय. शिमला मिरची आपण स्क्वेअरमध्ये काप कट केलेले आहे, तुम्ही पाहू शकता इकडे दिसत आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही लांबट देखील कट करू शकता. आणि शिमला मिरची शिजवताना एकदम पूर्ण न शिजवता थोडीशी अडकच्ची ठेवली तर त्याला छान टेस्ट येते. थोडा वेळ आता मध्यम आचेवर आपण सर्व शिजवून घेणार आहोत. हे छानपैकी हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपण इकडे थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत, जेणेकरून शिमला मिरचीसुद्धा पटकन आपली शिजून जाईल. बघा किती प्रमाणात मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण की जर थोडंसं आळणी जरी झालं तरी आपल्याला वरतून नंतर टाकता येतं. मी छोट्या गॅसवर आता सुद्धा थोडं पाणीसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे, जे आता मी ॲड करणार आहे याच्यामध्ये. पाणी ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण ब्लॅक सॉस हे ब्लॅक सोया सॉस घालणार आहोत. त्याच्यानंतर रेड चिली सॉस टाकतोय मी. त्यानंतर आता शेजवान टाकत आहे. शेजवान आपण थोडे जास्तच प्रमाणात वापरणार आहोत. आता हे मिश्रण आपण एकदम पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून शिजवून घेणार आहोत. आणि यामध्ये आता आपण अजिनोमोटो थोडंसं यूज करणार आहोत. अजिनोमोटो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये, अदरवाईज तुम्ही स्किप देखील करू शकता. आता आपण हे पनीरचे पकोडे सर्व आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. सर्व टाकून घेणार आहोत हळूहळू.
हळूहळू सर्व पनीरचे पीसेस आपण ॲड करत चाललेलो आहोत. आता हे आता आपण मस्तपैकी मिक्स करणार आहोत एकदम व्यवस्थित. थोडं हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपले पनीरचे तुकडे बारीक होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. छानपैकी आपली पनीर चिली मिक्स करून झालेली आहे. आता मी वाईफला कॉर्नफ्लॉवर थोडं पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायला सांगितलेलं आहे, जे की आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. हळूहळू सर्वीकडे मिक्स करायचं आहे ते. आता आपण छानपैकी मिक्स करूया, जेणेकरून त्याला थोडं चांगला टेक्स्चर येईल आणि थोडी ग्रेव्हीसुद्धा जाड होऊन जाईल. आणि वरतून आपण गार्निशिंगसाठी स्प्रिंग ओनियन घालत आहोत आणि चांगल्या प्रकारे मिक्स करतोय. आणि गाईज, इकडे तुम्ही पाहू शकता आपली छानपैकी पनीर चिल्ली रेडी झालेली आहे. गाईज, तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा व घरी ट्राय करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. धन्यवाद. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.